गेल्या 2.5 वर्षात सदस्य असून मी अध्यक्ष होतो पतपेढीचा. या कार्यकालात मी सर्व योजना आणि चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये प्राथमिकता म्हणजे मी पूर्ण पतपेढीचा कारभार कॉम्प्युटराईज केला आणि जेव्हा आमचा सदस्य रिटायर्ड होतो त्याचा आम्ही इथे आमच्या ऑफिसमध्ये बोलवून त्यांचा आम्ही सत्कार करतो. याआधी तसं नव्हतं, पण आम्हाला एक काहीतरी आपली भेट असावी म्हणून ती त्यांना भेट देऊन त्याचा यथोचित सत्कार करण्यात येतो. आमच्यातलं कोणी कर्मचारी मयत झाला अकस्मित तर त्याला अंत्यविधीसाठी काहीतरी मदत म्हणून आम्ही 10,000 लगोलग देतो आम्हाला कळवल्यानंतर. आणि आम्ही पासबुक ही सिस्टीम चालू केली. ही महत्त्वाची सिस्टीम पासबुक. बऱ्याच पतपेढ्यांना पासबुक सिस्टीम नसते बँकांशिवाय, पण आम्ही पासबुक ही सिस्टीम चालू केली आणि पूर्ण व्यवहार कॉम्प्युटराईज असल्यामुळे NFT KYC करून NFT केली. म्हणजे जे लोक कर्ज घेतात त्यांच्या मागे काय काय लोक कर्जबाजारी असतात, त्यांच्या मागे बरेचसे व्याजवाले किंवा कोणी त्यांच्या मागे मागे चेक घ्यायला जातात. ती सिस्टीम मी पूर्ण मोडीत काढून पूर्ण बँकेत जमा NFT केलेली. या आधारे आम्ही केलेली जी कामं होती, माझ्या सहकार्याने मदत आणि केलेली कामं, या आधारे आम्ही नक्कीच निवडणूक जिंकणार हा मला विश्वास होता. आणि मी पॅनल बनवताना सर्व खाते आणि सर्व स्तरातून कर्मचाऱ्यांना प्राधान्य देऊन प्रत्येक विभागातील कर्मचारी या पॅनलमध्ये घेतला आणि सर्वांचं चांगलं सहकार्य मिळालं. सर्वांनी चांगल्या चांगल्या प्रकारे मतदार घेऊन, म्हणजे आम्ही कधी हेड ऑफिस आमचं उतरत नाही कोणत्याही गोष्टीला सहसा, पण हेड ऑफिस उतरलं तिथेच आमची जीत झाली. आणि सफाई कामगारांच्या मी गेल्या 2.5 वर्षात कोणालाही कोणत्याही प्रकारचं आमिष किंवा मी कोणत्या मोबदला न घेता चेक हे लोनची सिस्टीम चालू केलेली आहे. मी या आधी पण घेतलं नाही कोणाकडनं पैसे आणि यानंतर मी घेणार नाही. हेच माझं खरं आहे. मला याच्या आधारित मला विजय मिळाला. हा बॅलेट पेपर होते, बॅलेट पेपर सगळ्यांच्या समोर मोजणी झाली, सगळ्यांच्या समोर हे केलं, तर लोकांनी भरभरून आम्हाला मदत केली. आम्ही केलेल्या कामाचं आम्हाला चीज झालं आमचं.